नमस्कार. शहापूर विधानसभा निवडणुकीसाठी तिसरा पर्याय म्हणून जिजाऊ संघटनेचा उमेदवार उभा राहत असल्याबाबतची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. याबद्दल आपण काय सांगाल?
या ठिकाणी पहिल्यांदा मी माझ्या समाज बांधवांना मानाचा मुद्रा. 10 दिवस मी आजारी असल्यामुळे समाज प्रसिद्धी माध्यमाच्या समोर आलो नाही. आज 10 दिवसानंतर प्रथमच येतोय आणि मला जो प्रश्न विचारलेला आहे संपादकांनी का आगामी विधानसभा निवडणुकामध्ये जिजाऊ संघटनेचे जो उमेदवार जे उभे आहेत त्याच्याबद्दल काय परिणाम करेल, तर विशेष म्हणजे जिजाऊ फॅक्टर जो आहे तो हा चालणार नाही. का त्याचं मूळ एक कारण असं आहे की लोकसभेला जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे साहेब उभे होते. केवळ समाजाचा उमेदवार म्हणून शहापूर तालुक्याने भरभरून मतदान केले आणि त्यामुळे 75,000 मतं त्यांना इथे मिळाली. परंतु त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते जे आहेत जिजाऊचे, त्यांना असं वाटलं की आम्ही ते काम केलं. हे जिजाऊचे कार्यकर्ते नाहीत, तर गावागावामध्ये एक समाज क्रांती झाली आणि त्यामुळं समाजाने विचार केला की आपलं कोणीतरी आहे या उद्देशाने मतदान झाले. दुसरा प्रश्न असं की निलेशजी सांबरे साहेब यांचं योगदान, मग ते काय बोलतात क्लिनिक काढायचं आहे, दवाखाने काढायचे. एकीकडे तुम्ही क्लिनिक काढता, एकीकडे तुम्ही बोलता आमचा उमेदवार उभा राहतो विधानसभेला, त्याला मतदान करा. 100-100 कोटींची कामं घ्यायची आणि ती कामं अर्धवट ठेवायची. आज शहापूरमध्ये, शहापूर शहरामध्ये, शहापूर तालुक्यामध्ये जे रस्त्यांची कामं आहेत, <clears throat> कितीतरी जनता मृत्युमुखी पडलेला आहे. कोणत्या तंगड्या मोडल्या, कोणत्या माना फ्रॅक्चर झाल्या. या अशा परिस्थितीतून असे जर उमेदवार असतील आणि यांचे जर उमेदवार उभे केले, हे जनतेची काय सेवा करणार आहे? थोडक्यात म्हणजे निलेश सांबरे साहेबांचे शहापूरवासी जनतेबद्दल खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. निलेश सांबरे साहेबांचं प्रेम शहापूरवासी जनतेचं प्रेम म्हणजे पुतना मावशीचं प्रेम आहे. शहापूर शहरातील जनता ही ज्या शहापूर तालुक्यातील जे नेते मंडळी आहेत त्यांना त्या शहापूर तालुक्याच्या वेदना काय त्या माहिती आहेत. केवळ प्रसूतीच्या वेदना काय असतात त्या जन्म दिलेल्या मातेलाच माहीत. आणि त्यामुळे शहापूर शहरामध्ये जे माझे कार्यकर्ते नेते मंडळी राहते, शहापूर शहराला काय पाहिजे काय नाही, कुठल्या समस्या आहेत ते सोडवण्यासाठी या शहापूर तालुक्याचा सुपुत्र पाहिजे. एकीकडे निलेश सांबरे साहेब वाडा विक्रमगड या ठिकाणी मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट घेतात, छोट्या मोठे कॉन्ट्रॅक्ट घेतात. त्या ठिकाणी त्यातील जाणकारांचं मत असं आहे की आम्हाला एकही कॉन्ट्रॅक्ट तिथे मिळत नाही.
आणि यांचाच उमेदवार इथे निवडून आला विधानसभेला, तर आपल्या शहापूर तालुक्यातील जे छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळणार नाही. उपासमारीची वेळ येईल. अहो, जो माणूस पत्रकारांचा फोन उचलत नाही, जो माणूस पत्रकारांचा फोन उचलत नाही, तुमचा आमचं काय उचलणार आहे? त्यांचा उमेदवार तरी काय कामं करणार आहे? आणि त्यामुळे आता या शहापूर तालुक्याला एक वेगळी सवय लागलेली आहे की आपल्या स्थानिक जे भूमिपुत्र आहेत, स्थानिक जे नेते मंडळी आहेत, त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. नाहीतर मग बाहेरचे बॅनर या शहापूर तालुक्यामध्ये झळकताना दिसतात आणि आपल्या तालुक्यातल्या नेत्या पुढाऱ्यांचे लावा. एकीकडे निलेश सांबरे साहेब म्हणतात, मी निलेश सांबरे साहेब समजून तुम्ही माझ्या विधानसभेला उमेदवारांना निवडून द्या. माणूस कुठला? वाडा विक्रमगड, सांगतो कुठं? शहापूरमध्ये. मग तुम्ही आम्ही काय या शहापूर तालुक्याचे कोणीच नाही का? आपल्या इथे अस्तित्वच नाहीत का? आणि म्हणून आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर आगामी विधानसभेमध्ये तिसरा पर्याय जो आहे जिजाऊ सामाजिक संघटनेचा, तो पर्याय चालता कामा नये. ही काळाची गरज आहे. आपल्या शहापूर तालुका भोळा आहे आणि तो ताबडतोब बळी पडतो आणि त्यामुळे शहापूरच्या जनतेला मामा बनवण्याचं काम हे सध्या सुरू आहे. आणि म्हणून जनतेने कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही हे ठरवलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आदरणीय आमचे विद्यमान आमदार दौलत बोराडे साहेब, आता त्यांनी निवडणुका आल्या, कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारी वाढ, कोणाकोणाला कामं दिली, PWD मध्ये फुल गर्दी दिली. आता हीच मंडळी आचारसंहिता लागली, कामं कधी केव्हा होणार? आणि त्यामुळं ह्या मंडळीला कोणाला काही ठेके दिले असतील, तीच मंडळी गावामध्ये पुढारी नेतृत्व करणार, तरुण पोरांना सांगा, हे तू कर, हे तू कर, थोडं पैसे खर्च करणार. मग आपण काय बोलणार, हा माणूस चांगला आहे. आणि त्यामुळे या तालुक्याला सक्षम नेतृत्वाची गरज आहे. आणि या सक्षम नेतृत्वासाठी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी कोरोना काळामध्ये, त्यांना कोणी सांगायला नाही गेलं, कोरोना काळामध्ये त्यांनी पहिली मदत केलेली आहे, विसरता कामा नये. आपत्तीग्रस्तांना पहिली मदत पांडुरंग बरोराने केली आहे, विसरता कामा नये. पांडुरंग बरोरा कुठल्याही सुखदुःखामध्ये धावून जाणारा नेता आहे, समाजसेवक आहे. आणि या शहापूर तालुक्याचा विकास व्हायचा असेल, या शहापूर तालुक्याला या दलदलीतून बाहेर काढायचा असेल, तर माझंही मत आहे का पक्षही बघू नका, व्यक्ती बघा. काही म्हणतात अमुक उमेदवार जिजाऊ होता, अमुक शिकलेला आहे. अहो, स्वर्गीय माधू नागू बोरोरा साहेब किती शिकले होते हो? विकास कामं केली ना त्यांनी. मला हेच समाजाला दाखवून द्यायचं आहे. आणि म्हणून आगामी विधानसभेमध्ये पांडुरंग बोरोरा, पांडुरंग बोरोरा मी का मानतो? अहो, ज्यावेळी माझे आई वडील सिव्हिल हॉस्पिटलला मृत्युमुखी पडले होते आणि त्या ठिकाणी प्रेत आणायची परमिशन नव्हती, शासनाने बंद केले होते. मी ढसाढसा त्या ठिकाणी रडत होतो.
त्यावेळी कथोरे साहेबांची माझी, आमदार कथोरे साहेबांची माझी ओळख नव्हती. मी एक फोन लावला, त्यावेळी त्यांनी काही मला सहकार्य केलं नाही किंवा त्यांची माझी ओळख नसेल. परंतु त्याचवेळी मी आदरणीय पांडुरंग बोरा साहेबांना फोन केल्यानंतर माझी ताबडतोब आणि त्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतचं पत्र बाहेर होत आहे म्हणून बिरवाडीचे आमचे सरपंच प्रकाश भेरे उपसरपंच यांना फोन केला आणि त्या बिचाऱ्यांनी सुद्धा, प्रकाश भेरे उपसरपंच सुद्धा 2 मिनिटामध्ये व्हॉट्सअपला ते पत्र दिलं. अशी सेवा पाहिजे, अशी माणसं पाहिजे. उगाच काही पण निवडून आलं तर कोणाला पण निवडून द्यायचं, काही पण करायचं आणि मग ते व्हॉट्सअपला चॅटिंग करायचं, तो नको, दरोडा नको, भरोडा नको, ह्यो नको ना तो नको. अरे कशासाठी? काय आपल्याला विकास पाहिजे. तुमच्या जर एवढी हिंमत होती व्हॉट्सअपला चॅटिंग फाटिंग करता, तर मग तहसीलदार मॅडम होत्या निलिमा सूर्यवंशी, किती हे केलं होतं त्यावेळी काय तुम्ही गप्पा बसले होते? त्यावेळी चॅटिंग काय नाही केल्या? घाबरत होते. त्यावेळी हा रमेश बेरेने उपोषण केलं, शेवटपाट विरोधात भूमिका पत्करली, पण शरण गेलं नाही. हे जे बोलतो ते करतो. आणि म्हणून माझ्या समाज बांधवांना माझी एकच विनंती आहे का बाबा, या विधानसभेला आपल्याला चांगल्या उमेदवाराची गरज आहे आणि यासाठी भले तुम्ही व्यक्ती बघा, तुम्ही स्वतः शांत डोकं ठेवा, विचार करा का या शहापूर तालुक्याला माजी आमदार पांडुरंग बोरा शिवाय पर्याय नाही. माजी आमदार पांडुरंग बोरा विकास कामामध्ये नंबर 1 आहे आणि त्यामुळे आपल्याला अशा नेतृत्वाची गरज आहे. झाले ते नेणेपणा झाले, आता ते ब्राह्मणे शाणे व्हा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. मी काय एवढा मोठा ज्ञानी किंवा वक्ता नाहीये. मद पामर आहे काय थोरपण पायाची वान पायवली. जय जय महाराष्ट्र.